शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून महामार्गावर आंदोलन, एक तास वाहतुकीची कोंडी, महाराष्ट्रात जाणाऱ्या वाहनांची अडवणूक. बेळगाव येथे होत असलेल्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मेळाव्यासाठी जात असलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर कर्नाटक पोलिसांनी अडवून धरले. यावेळी बोलताना शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने आपल्याला महामेळाव्यासाठी निमंत्रण दिले आहे. शांतीपूर्व मार्गाने आपण बेळगावमध्ये जाऊन मराठी भाषिकांना पाठिंबा जाहीर करणार आहे, पण कर्नाटक शासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे आपली अडवणूक केली आहे. यासाठी कर्नाटक शासनाचा आपण निषेध करत आहोत. कर्नाटक पोलिसांनी जरी अडवणूक केली तरीही आपण कोणत्या ना कोणत्या मार्गाने बेळगावला जाणारच, असा त्यांनी पवित्रा घेतला. त्याचबरोबर आपल्याला कर्नाटकात सोडले नाही तर कर्नाटकातील मंत्री व शासकीय वाहने महाराष्ट्रात सुरू दिली जाणार नाहीत, असा इशारा दिला. यावेळी उपस्थित कर्नाटक पोलीस व शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष उडाला. कर्नाटक पोलिसांनी आलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांना कर्नाटक प्रवेश बंदी केली. यावेळी कर्नाटकात महाराष्ट्रातील लोक जाऊ शकत नाहीत तर कर्नाटकातील वाहने महाराष्ट्रात सोडली जाणार नाहीत म्हणून आंदोलकांनी कोल्हापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर येऊन आंदोलन सुरू केले. यावेळी महाराष्ट्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन वाहतूक सुरळीत केली. यावेळी शिवसेना उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, संभाजी भोकरे, अवधूत साळुंखे, प्रकाश पाटील, सुरेश चौगुले, विनोद खोत, सुनील मोदी, जयसिंग टिकले, अजित मोडेकर, वैभव आडके, मारुती परिबुवा, पूर्णानंद जाधव, विजय भोई, विकास पाटील, समीर देसाई, अमित पाटील, पप्पू कोंडेकर, अभिजित पाटील उपस्थित होते. यावेळी कर्नाटक D Y S P Gopalkrishna Goudar, B S Talwar, P S I Shivraj Naikwadi, Ramesh Pawar, K P Patil, A H Halakawadi, नदींश, महाराष्ट्र करवीर D Y S P Sujit Kshirsagar, P S I Gajendra Lohar, Kiran Londhe, Ajay Sindkar, Satish Odgar, Vijay Ghatge, Tabassum Magdum आदी उपस्थित होते. दुधगंगा नदीला पोलीस छावणीचे स्वरूप. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक पवित्रा घेतल्याच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक महाराष्ट्रातील पोलिसांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. दोन्ही राज्याचे मिळून शेकडो पोलीस या ठिकाणी तैनात केले होते.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.